या सगळ्या संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी प्रशांत कदम आहेत दिल्लीहून आपल्यासोबत. प्रशांत, नेमकं काय चाललंय दिल्लीमध्ये? कारण एकदा नाही, दोनदा नाही, तर आता तिसऱ्यांदा दोन्ही राजकीय पक्षांचे नेते निवडणूक आयोगाच्या दाराशी.
नक्कीच मिलिंद, खरं तर या निवडणुकीला सस्पेन्स थ्रिलर असं म्हटलं जात होतं, पण आता हा सस्पेन्स जो आहे तो अगदी अपेक्षेपेक्षा जास्त वाढायला लागलेला आहे. कारण चार वाजता मतदान संपल्यानंतर पाच वाजता मतमोजणी सुरू होणं अपेक्षित होते. आता जवळपास पाच तास झालेले आहेत आणि अजूनही मतमोजणी सुरू झालेली नाहीये. कारण निवडणूक आयोगाला एक निर्णय घ्यायचा आहे की बंडखोर काँग्रेस आमदारांनी जी दोन मतं आपलं मतदान झाल्यानंतर अध्यक्ष भाजपचे अध्यक्ष अमित शहा यांना दाखवलेली होती, तर ही मतं बाद करायची की नाही हा एक निर्णय घेण्यासाठी निवडणूक आयोगानं जवळपास पाच तास लावलेले आहेत. आणि दरम्यानच्या दोन तासामध्ये जवळपास दो तीन वेळा म्हणजे आता काही क्षणापूर्वी तिसऱ्यांदा काँग्रेसचे शिष्टमंडळ जे आहे ते निवडणूक आयोगाच्या दारात पोहोचलेलं आहे. अर्थात निवडणूक आयोगाला जास्त वेळ लागतोय कारण हा निकाल जो आहे तो केवळ एका राज्यसभेच्या जागेचा नाहीये, तर या निकालाचा परिणाम जो आहे तो आगामी गुजरातच्या विधानसभा निवडणुकांच्या वरती होणार आहे आणि त्याच्यामुळे अतिशय महत्वपूर्ण असा डिसिजन जो आहे तो निवडणूक आयोगाला घ्यावा लागणार आहे. मुळामध्ये काँग्रेस आणि भाजप हे तिसऱ्यांदा जाऊन मागणी काय करतायत, तर काँग्रेसचं म्हणणं असं आहे की याच्या आधी काही राज्यांमध्ये अशा पद्धतीनं मतं जी आहेत ती बाद ठरवली गेलेली आहेत. हरियाणाची राज्यसभा निवडणूक जी झाली होती त्याच्यामध्ये एका मतदारानं अशा पद्धतीनं आपलं मत दाखवलं दुसऱ्या एजंटला, त्याच्यामुळे ते बाद झालेलं होतं. तर भाजपचं म्हणणं असं आहे की मुळामध्ये काँग्रेसनं इतक्या उशिरा हा आक्षेप का घेतला, ज्या क्षणी हा प्रकार घडला होता त्याच ठिकाणी जे रिटर्निंग ऑफिसर असतात त्यांना देखील अधिकार आहेत, तर त्यांच्या हे का निदर्शनास आणून दिलेलं नाहीये आणि म्हणून एकदा बॅलेट बॉक्समध्ये मतं गेल्यानंतर ती उघडली जाऊ शकत नाही त्यांची मतमोजणी झाल्याशिवाय हा आक्षेप आहे.
बर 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 प्रशांत प्रशांत तू थांब प्रशांत तू थांब आपल्यासोबत आपल्यासोबत काँग्रेसचे खासदार राजीव सातव आहेत. राजीव सातवजी, नेमकं काय झालं की काँग्रेसचे जे कोण स्थानिक रिटर्निंग ऑफिसर होते त्यांना कळलं नाही आक्षेप कधी घ्यायचा ते, आणि मग आता हा सगळा खेळखंडोबा पुन्हा एकदा हे सगळे आरोप प्रत्यारोपांचं राजकारण, पुरावे दाखवणं, हे सगळं निवडणूक आयोगाच्या दरबारात सुरू आहे.
त्याच्यामध्ये फार साधी सरळ गोष्ट आहे की जे चुकीचं आहे ते चुकीचंच आहे आणि त्यामुळं जो रूल आहे त्या रूलनुसार तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत त्या तो जो एजंट आहे त्याला ती मतं दाखवावीच लागतात. आणि ज्यावेळेस असं त्या समोर दोन लोकांनी केलं नाही त्यावेळेस आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. तर त्यावेळेस इलेक्शन ऑफिशियलचं असं म्हणणं होतं की हे मतमोजणी होऊन जाऊ द्या, आपण याच्यावर नंतर डिस्कशन करू आणि त्याच्यावर निर्णय घेऊ. त्याच्यामुळे ऑब्जेक्शन आम्ही घेतलेलंच आहे, ऑब्जेक्शन घेतलेलं नाही तर प्रश्नच नाही. परंतु मुद्दा असा आहे की जे नियम काय आहे, नियम हा आहे की तुम्हाला ते मत तो इलेक्शन एजंट आहे त्याला दाखवावंच लागतं आणि जर तुम्ही नाही दाखवलं तर तुम्ही सहा वर्षासाठी डिस्क्वालिफाय होता.
बर
आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की जे रूल आहे ते फॉलो करा. केवळ बीजेपीच्या दबावाखाली सहा सहा मंत्री चाललेत म्हणून त्यांच्या दबावाखाली इलेक्शन कमिशन नाही येऊ शकत.
खंडपीठ कुलदीप नायर के केस में उन्होंने तौर से
ठीक आहे ठीक आहे सातवजी, बघूयात नेमकं काय होतं पुढच्या काही तासात ते, आणि आपण जाऊयात थेट दिल्लीला.
विधायक ऑथोराइज्ड रिप्रेजेंटेटिव के अलावा किसी और को वोट देगा तो वो सीक्रेसी को वायलेट करेगा और उस वोट को खारिज माना जाएगा। उसकी दो लाइन मैं आपको पढ़ता हूं। उसमें उन्होंने कहा, rather the rule show the open ballot system put in position does not mean open to one and all. It is only the authorized agent of the political party who is allowed to see and verify as to whom such an elector cast his vote. तो बड़ा स्पष्ट कहा। तो इसलिए क्योंकि दो कांग्रेस के विधायकों ने अमित शाह जी और दूसरे लोगों को अपनी वोट दिखा दी, इसलिए वो वोट खारिज हो जाएगी। इसके साथ साथ रूल उनतीस डबल ए में ये साफ कहा गया है कि आप ऑथोराइज्ड रिप्रेजेंटेटिव के अलावा किसी को नहीं दिखा सकते। और चुनाव आयोग का अपना सर्कुलर है और उस सर्कुलर की डेट है चौबीस फरवरी दो हज़ार दस। उसमें उन्होंने कहा है कि अगर कोई भी वोटिंग की सीक्रेसी वायलेट करेगा तो वो वोट खारिज होगी। हमने ये दस्तावेज, चुनाव आयोग का सर्कुलर, सुप्रीम कोर्ट की जजमेंट चुनाव आयोग को सौंप दी और ये कहा कि गांधी की धरती में कभी सच हार नहीं सकता, गांधी की धरती में झूठ हारता है, सच जीतेगा। भाजपा बरगलाने की कोशिश कर रही है, हम संविधान संगत बात कर रहे हैं, संविधान संगत बात हो और न्याय हो।
आप लोग शुरू नहीं हुई है।
दूसरी बार आए आप लोग दूसरी बार आए तो
मंत्री कह रहे हैं कि आप लोग कांग्रेस डर रही है, हताश है, इसलिए ऐसा कर रही है।
पहले सच यह है कि कानून मंत्री देश के गैर कानूनी दबाव डालने की कोशिश कर रहे हैं। हम उनका सम्मान करते हैं, पर पद का दुरुपयोग मत करें। मन, कैबिनेट मंत्री यहां आकर चुनाव आयोग में क्या साबित कर रहे हैं? क्या ये भाजपा की बौखलाहट को नहीं दर्शाता? एक के बाद एक कैबिनेट मंत्री, कभी रक्षा मंत्री, कभी वित्त मंत्री, कभी।
प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, अगदी शेवटचा प्रश्न, अगदी थोडक्यात सांग, या सगळ्यानंतर निकाल आजच रात्री निवडणूक आयोग देणार आहे का उद्याला सकाळी नेमकं काय होणार गुजरातचं ते कळेल?
मिलिंद, जी माहिती आपल्याला कळते त्याच्यानुसार आजच मतमोजणी होईल, कारण आता सगळी बाजू जी आहे ती निवडणूक आयोगानं ऐकलेली आहे आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी हे मतदान झालेलं होतं तिथलं व्हिडिओ फुटेज जे आहे ते देखील आयोगानं मागे मागवलेलं आहे. त्याची एकदा पाहणी होईल आणि त्याच्यानंतर निवडणूक आयोग आपला निर्णय देईल आणि एकदा निर्णय दिल्यानंतर जेव्हा काउंटिंग सुरू होईल त्याच्यानंतर पुढच्या तासा ते दीड तासामध्ये आपल्याला निर्णय जो निकाल जो आहे तो हाती येऊ शकतो.
आणि या या सगळ्याच्या विरोधात कोणी सुप्रीम कोर्टात जाऊ शकतं?
नक्कीच मिलिंद, जोपर्यंत निवडणूक आयोग आपल्या ह्या सगळ्या निकालाची पूर्ण पूर्तता होत नाही तोपर्यंत निवडणूक आयोगाचे अधिकार आहेत. ज्या क्षणी निकाल जाहीर होईल त्याच्यानंतर कोर्टामध्ये दाद मागण्याचा हक्क जो आहे तो प्रत्येक पक्षाला आहे आणि याच्या आधी देखील अनेक उदाहरणं झाली.
निश्चित प्रशांत, त्याच्यामुळे कोर्टात कोणी ना कोणीतरी कदाचित या निर्णयाच्या संदर्भात जाऊ शकतं. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. नेमकं गुजरातच्या निवडणुकांचं गणित काय आहे ते पाहूयात.
एकूण एकशे ब्याऐंशीची गुजरातची विधानसभा आहे आणि एकशे ब्याऐंशीची जरी विधानसभा असली तरी सहा जागा इथल्या रिक्त आहेत. त्यामुळे एकूण मतदान जे आहे ते एकशे शहात्तरचंच होणार. मतदार आहेत एकशे शहात्तर, भाजप एकशे एकवीस, काँग्रेस एक्कावन्न, राष्ट्रवादी दोन, जेडीयू एक, अपक्ष एक. हे झालं पक्षीय बलाबल. यापैकी तिसऱ्या जागेचं जे गणित आहे ते फार रंजक आहे. पंचेचाळीस मतं पाहिजे आहेत, भाजपकडे बत्तीस मतं आहेत, तेरा मतांची गरज आहे भाजपला आणि भाजपला हरवण्यासाठी काँग्रेसला चव्वेचाळीस मतं काँग्रेसकडे आहेत, एक मत पाहिजे आणि त्याच्यावरतूनच हा सगळा एवढा गोंधळ सुरू आहे.